कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलीनीकरण करण्यासाठी महाराष्ट्रासह गोवा आणि कर्नाटक राज्यानं संमती दिली असून महाराष्ट्रानं केंद्र सरकारला विलीनीकरणासाठी होकार कळवला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत दिली. कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलीनीकरण केल्यानंतर कोकण रेल्वे हेच नाव राहील, मात्र भारतीय रेल्वे त्यात गुंतवणूक करून निधी उपलब्ध करून देईल. या माध्यमातून दुहेरीकरणासारखी अनेक कामं केली जातील, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आगामी काळात मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया वेगवान राबवण्यासाठी एमपीएससी म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची पुनर्रचना करण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. एमपीएससीमध्ये 3 सदस्यांच्या रिक्त जागा तात्काळ भरण्याची कार्यवाही सुरू आहे, असं ते म्हणाले. समाजमाध्यमांचा वाढता वापर लक्षात घेता 1979च्या सेवाशर्थी नियमांमध्ये बदल करून येत्या 3 महिन्यात नवं धोरण आणण्यात येईल, असं देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत सांगितलं. समाजमाध्यमांवर शासकीय अधिकाऱ्यांचं बेशिस्त वर्तन खपवून घेतलं जाणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शासकीय कर्मचाऱ्यांनी समाजमाध्यमांवर सक्रिय असावं, मात्र केवळ स्वतःचं उदात्तीकरण करण्यासाठी समाजमाध्यमांचा वापर करू नये, सामान्य लोकांच्या उपयोगासाठी वापर करावा, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यात महानिर्मितीचे औष्णिक वीज उत्पादन संच टप्प्याटप्प्यानं नवीन आणि अत्याधुनिक करण्यात येतील, यामुळे वीज निर्मिती क्षमता वाढेल, असं राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. भुसावळमध्ये लवकरच अत्याधुनिक वीज निर्मिती संच लवकरच कार्यान्वित होणार असून यामुळे 660 मेगावॅट वीज निर्मिती होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्यावर सभागृहाचा विश्वास दाखवणारा प्रस्ताव आज सभागृहात बहुमतानं मंजूर करण्यात आला. भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी हा प्रस्ताव मांडला. विरोधकांनी या विश्वासदर्शक प्रस्तावाला विरोध करत गदारोळ केला, त्यामुळे कामकाज दोनदा स्थगित करावं लागलं. त्यानंतर विरोधकांनी सभात्याग केला. या गदारोळातच सुनीता विल्यम्स यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव सभागृहात मंजूर करण्यात आला. नागपूरमध्ये झालेल्या घट